अंकली येथून चैत्रवारीसाठी पायी दिंडीचं पंढर पंढरपूरकडे प्रस्थान. अंकली येथून अंकली ते पंढरपूर चैत्रवारीसाठी पायी दिंडीचं पंढरपूरकडे प्रस्थान झालं. अंकली येथून श्रीमंत उर्जितसिंह राजे शितोळे सरकार यांच्या मार्गदर्शनातून हरिभजनी मंडळ व वारकरी मंडळ यांच्या वतीनं या दिंडीचं आयोजन करण्यात आलं. विठ्ठल मंदिर येथून या दिंडीची सुरुवात करण्यात आली. या दिंडीचा पहिला मुक्काम विजयनगर, लांडगेवाडी, तिप्पेहळी, वाटुंबरे, मांजरी, संगेवाडी येथे मुक्काम करून पंढरपूर येथे जाणार आहे. नगर प्रदक्षिणा पूर्ण करून पंढरपूर येथे मुक्काम करण्यात येणार आहे. दिंडीमध्ये दररोज पहाटे सहा वाजता काकड आरती, सायंकाळी चार वाजता हरिपाठ व भजन होणार आहे, अशी माहिती संयोजकांकडून देण्यात आली आहे. दिंडीला निरोप देण्यासाठी श्रीमंत उर्जितसिंह राजे शितोळे सरकार, तुकाराम पाटील, सुनील कोरे, तानाजी लोकरे, विठ्ठल कोरवी, संगीता लवटे, ओंकार यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. या दिंडीत संजय ढंग, महांतेश ढंग, महादेव काटे, लक्ष्मण पाटील, सचिव रा सचिन रायमाने, श्रीकांत रायमाने, रावसाहेब ममदापुरे, योगेश पवार, गुंडू धनवडे, अनिल शितोळे, बाळू लोकरे, संतोष लोकरे, सूरज शितोळे, दिव्या पाटील, गंगवा चौधरी, लीलावती काळगे, विजय धन विजया धनवडे, रेश्मा धनवडे, अनुष्का धनवडे, सुरेश वैद्यकीय सेवा डॉक्टर राजू रायमाने यांच्यासह वारकरी उपस्थित होते.